चला भावांनो, गुड मॉर्निंग. आपल्या आज सकाळची सुरुवात झाली इथं धाब्यावरून. बघू शकता धन्नो आपली. सो उठलोय आता, आता निघतो इथून. आता आपल्याला मानपूर, मानपूरवरून रतलाम असं जायचं. तर चला, हे झालं, मस्त असा चहा घेतला आणि आता कल्टी मारूया. चला. नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. आपली सकाळची सुरुवात झालेली आहे मस्त अशी. बघू शकता सकाळची मानपूरच्या पहिले आपण. तर ज्योतिबाच्या नावानं चांगलं जय श्री महाकाल, हर हर महादेव. तर चला, आपल्या झाल्या प्रवासाला सकाळच्या दुसऱ्या दिवसाच्या सुरुवात. तर भावांनो बघू शकता आपण आता मानपूरवरून टर्न मारणार राहिले रतलाम साईडला. भरपूर टाइमपास झाला राव, चोवीस तास होऊन गेले, आपण अजून इथंच आहे. आता गाडी आपली राजस्थान मध्ये पाहिजे होती, पण निवांत चाललोय आपण, कारण पुढं तरी जाऊन कुठं उड्या मारायचे, पुढं पण पूर आलाय, त्यामुळे निवांत जायचंय. पूर शांत होतो तोपर्यंत चंदीगड पासून पुढं पूर चालू आहे हिमाचल मध्ये पूर्ण तहस मॅश करून टाकले हिमाचल. चला बघू आता जो होएगा देखा जाएगा. तर बघू शकता सकाळ सकाळचा नजारा कसा आहे, एक नंबर असा. वॉचमनला साडेचारला उठवायला सांगितलेलं, त्यानं साडेचार पासून सुरुवात केलेली, मी साडेपाचला उठलोय, सहाला तिथून निघलोय मस्त. तोपर्यंत आपली रिजनरेशनची लाईट लागली बघा. चला मारू रनिंग आता झापझाप आणि पोहोचू आपल्या प्रवासाच्या दिशेनं. भावांनो बघू शकता मा नर्मदा, नर्मदा नदी केवढी मोठी, गुजरात वरून आले इकडं. बघू शकता काय नजारा आहे नदीचा. जय मा नर्मदे माते. हा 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 हा, किती भारी वाटतंय. पाणी तर भरपूर आहे. अरे वा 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 वा, काय सीन दिसतोय बघा, भारी, एक नंबर एक नंबर. पलीकडचा पूल तर किती नादियाबाद दिसती, बघू शकता. आणि हे काय इरिगेशन सारखं बनवलंय यांनी, खतरनाक. आता या टोल नाक्यावर नर्मदेचं पाणी भेटतं. या टोल नाक्यावर पाणी घ्यायचं आपल्याला, कारण पाणी लय मस्त आहे नर्मदेचं. चलो चला, आता आपल्याला टर्न मारायचा पूर्ण. ओके, तर नवीन पिकअप बघा, शोरूम पिकअप बघू शकता, शोरूम पिकअप शोरूम पिकअप मध्ये भरलेला आहे माल आणि पोलीसवाल्याने अडवल्यात बघा. पलीकडे इंट्रा पण आहे आणि दोन विरो आहेत, विरो महिंद्राच्या तीन तीन चार चार टनानं भरल्यात बघा विरो. अरा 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 अरा, अशानं वाटोळ होणार आहे. विरो गाडी तीन तीन टन माल टाकलाय कोबी फुल भरून. कवा सुधारणारी महिंद्रावाली यार, आय घाल्यानं सुधरा. त्या गाड्या ट्रक मधनं टाकून पाठवत जावा, चेसी द्यायच्या बंद करा. तीन तीन टन माल घेऊन चालली नवीन गाडीत. पोलीसवाल्यांनी बरोबर अडवल्यात त्यांना. गाडीचा पेपर नाही काय नाही, पाचशे पाचशे घेईल आता. एक तर कमी रेट मध्ये भरून येतात, दुसऱ्यांच्या पोटावर पाय. भंगार बोड्याची. आणि ज्यांना पैसे देऊन गाड्या घेतल्या हप्ता देतोय त्यांचं बोंबा बोंबच आहे यार. निम्या रेटने येतात, पाच हजार भाडं चाललं लागलं तर या अडीच हजार रुपयाने येतात. सकाळ सकाळ असलं लावले तर काय तोंडात शिवे येतात यासनी. एवढे रेट कमी होण्याचं कारण हेच आहे. त्यांना नाशिक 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 वरनं भरून आले असते कमी रेट मध्ये. आणि इथनं धुळ्या बिळ्यावरनं मधनं इंदोर साईडला भरपूर पिकअप असतात या रस्त्यानं बरं का जाणाऱ्या. दिवसभर जवळजवळ शंभर दोनशे पिकअप असतील. मग यांना काय ह्याच्यातनं घालून जा न्यायला ना का ट्रक मधनं. आमच्या अशोक लेलँडच्या गाड्या कशा ट्रक मधनं येत्या डायरेक्ट, विषयच नाही रस्त्यानं. ड्रायव्हरने हे केलं आणि ते केलं म्हणायचं नव्हतं. ट्रक मध्ये होसूरला गाडी चढती ती डायरेक्ट जिथं तुमचं कुठं शोरूम आहे तिथंच उतारते. ही महिंद्रा भंगार आहे, भंगार थर्ड क्लास कंपनीचं नियोजन नाही. हे विरो गाडी राव, तिचा जीव आहे का तेवढा? तीन टन माल टाकलाय त्याच्यात. धरल्याच गाड्या पोलीसवाल्याने बराबर, टायर बसल्यात पाटाबिट उलट झाल्यात तिची आणि बरोबर आलं. अवघड आहे अवघड महिंद्रा, अशाला लवकर वाटोळ होणार तुमचं. चला असू द्या. तर बघू शकता कसं घाटाला जाम लागलेला आहे. कुठं आली गाडी टू व्हीलर वाली कुठे इकडे रॉंग साईड काय माहित. पण पलीकडचा रोड आणि हा रोड वन वे केलेला आहे, तरी पण बाईक वाली इकडून कुठं येतात, मिस्त्री वगैरे आहेत, गाड्या बंद पडलेल्या असतात रस्त्यांच्या. पलीकडे बघू शकता कसलं जाम लागले. आपण टाकले इकडे रॉंग साईड, रॉंग साईड मध्ये जायचाच रोड आहे. पहिला याय साईड होता, आता नवीन रोड बनवल्यापासून वन वे केले दोन्ही. पलीकडनं गेलो असतो लाईन मध्ये अडकला असतो, इकडून मोकळा आहे. चला आता पुढं आपण जाऊन टर्न मारायचा मानपूरला. आलंय मानपूर आता. बघू शकता लोडच्या गाड्या निवांत चालत्यात, तरी तरकारीवाले आहेत निभार मस्त्यात. आणि त्यात मध्ये ह्या चढात ह्यांच्या बापानं पिडवेकर केलं होतं. पिडवेकर दुनिया जायत राव इथं. बघू शकता केळाची महिना कशी चालल्या.
तर भावांनो आता आपल्याला इथून लेफ्ट मारायचा आहे आणि आपल्याला चित्तोडगड रोडवर चढायचं आहे. रतलाम चित्तोडगड तर मारलेला आहे आपण आता लेफ्ट सध्या. हे बघा अहमदाबाद रतलाम चित्तोडगड इकडे जातो रोड, आपल्याला जायचं आहे चित्तोडगड. मारला आणि इकडून पण फोर लाईन झाली रतलाम मार्गे. आता दिल्लीपर्यंत आपल्याला फोर लाईनच आहे सगळी म्हणा, काय विषयच नाही. पण आता आपल्याला गॅसचं काही घ्यायचं आहे आपल्याला. गॅसचं आपल्या खराब झाले, तिकडे जेवणाचं वांद झालं तर हे पाहिजे, त्यामुळे जरा ते गॅसचं वरचा बर्नर घेतला. चला थांबले आता पोचेन, पुढे जाऊन जेवायचं कुठेतरी निघायचं. गॅसचं भांडे घेतलं, चहा घेतो आणि आता निघतोय. धन्नो आपली लागले समोर. गॅसचं भांड घेतलं आपण, हे असं दुकान होतं इथं. गॅसचं भांड वगैरे घेऊन आता रनिंगच काय कव्हर होईना. कालच्या ना राव सातशे किलोमीटर रनिंग कव्हर झालेलं नाही, चोवीस तास होऊन गेलं काल सकाळपासून. तर चला आता रनिंग कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आपल्याला काय निवांत जायचं, कारण पुढं आलाय महापूर, तो पाणी वसरत नाही तोपर्यंत रस्ता नाही जायला. बघू आता पुढे ट्राय करू कसं आहे काय बघू. चला तर भावांना आपण पोहोचले आता सध्या बघा रतलामच्या अलीकडे थोडस. आईला भरपूर टाइमपास चाललाय, एवढा टाइमपास कधी होत नाही. अजून आपल्याला तेरा चौदाशे किलोमीटर रनिंग आहे. उद्या परवा सकाळी पोहोचलं पाहिजे, पण पूर अजून थांबलेलं नाही, त्यामुळं बघू आज चंदीगडच्या आसपास तरी पोहोचू. तिथनं पुढं बघू मग ठरवू कधी जायचं कधी नाही. पहिलं महत्वाचं राशन पाणी घेतो, कारण कुठं रस्त्यामध्येच अडकलो तर लपड नको. आणि रोड पण भावानं मस्त आहे बरं का इकडचा. आता रतलाम मार्गे आपण असं जयपूरला निघून किंवा डायरेक्ट दिल्ली दिल्ली साईडून जाणार, दिल्लीच्या बायपासनं जातो, दिल्लीला जात नाही, दिल्लीच्या बाहेरून. बघू आता कुठल्या मार्गे जायचं कसं कसं. तिकडून गेलं तर जास्त टोल आहे जयपूर मार्गे, तिकडून थोडा कमी आहे. चला बघू. चला आता आलोय आपण एमपी क्रॉस आता करेन आणि राजस्थान लागेल. चला वातावरण बघा एमपीत कसं आहे, गरम होतंय, फुल चिल्ड एसी चालू आहे. पण रस्त्यानं का नाही ठिकठिकाणी अशा कावड यात्रा चालल्यात बघा, बघू शकता कावड यात्रा चालले बघा. आ प्रथम मातोश्री कावड, जय श्री महाकाल. साऊंड लावून कार्यक्रम आहे. कसा आहे एमपी मध्ये जोरात चालतंय हे कावड यात्रा वगैरे, लय खतरनाक. गरम तर असलं होते ना, एसी लावायला लागली सकाळपासूनच. आणि त्यात हे स्पीड ब्रेकर आधी मध्ये आहेत. अहमदाबाद इथून आहे बघा तीनशे अठ्ठेचाळ, तीनशे अठ्ठेचाळीस किलोमीटर अहमदाबाद. कावड यात्रे जिकडे जाईल तिकडे कावड यात्रे आणि त्यांचे स्वागत. काय विश्व हिंदू सेना संघटन, वा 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 वा.
चला चला चला, ही ट्रक वाली जर रेडिओ पाऊस पडल्या का चालते. ते जे तरकारीवाले येते का नाही असली बेकारी तिथे हॉर्न मारेल. ते आता मला हरियाणा पास करत तर तसलीच असणार आहे. हॉर्नवर बॉट ठेवते ती काढीतच नाही, लय बेकार अवस्था. तर चला आता करू फटाफट एम पी पास. भरपूर वेळ झालाय आपल्याला, आता काय थांबत नसतो. चला हो ना, आपण पोहोचलोय आता रतलाम बायपासला. रतलाम बायपास आहे हा, बघू शकता. मस्त असा रोड आहे, रोड पण चांगला आहे, खराब असा रोड नाही, फोर लाईन आहे टोटल. आता आपल्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेस लागेल पुढे जाऊन, त्याच्यावर एकदा चढलो की टेन्शन नाही, मग मस्त एक पाय वरती आणि निवांत चालायचं, त्या रोडला टेन्शन नाही. तर चला मारू पहिले आता राजस्थानमध्ये एंट्री आणि मग बघू पुढचं. आता जेवायला कुठेतरी थांबतो, महत्वाचं मस्त असं राजस्थानी हॉटेल बघतो ना, जेवायला थांबतो. आपलं किलोमीटर राहिले बघा टोटल किती, बाराशे किलोमीटर अजून रनिंग आहे आपले. आजचं सहाशे, उद्याचं सहाशे, हा पोचते बरोबर, काय विषय नाही. तर भावांनो हा समोर दिसतोय बघा दिल्ली मुंबई हायवे, आणि आता त्या हायवे वरती आपल्याला पाचशे मीटर लेफ्टला चढायचंय वरती. तर चला हा समोर दिसतोय हा हायवे मुंबई आणि दिल्लीला गेलेला रोड. आता ऍक्च्युली मला माहित नाही कुठनं लेफ्टनं टर्न मारायचा का पुढे जाऊन मारायचा आहे. थोडस मॅपला चेक करतो आणि मगच टर्न मारतो, कारण वर चढल्यावर परत वळवाय जागा भेटणार नाही. तर चला भावानो, आता आपण लागतोय मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे, आणि हा कोट्यापर्यंत असणार आहे आपल्याला राजस्थान पर्यंत. राजस्थानची टीपी काढायची राव, परत नेटवर्क गेलं म्हणजे निघायची नाही. कुठेतरी टोल नाक्यावर वगैरे थांबून टीपी काढतो. अरे जेवायचं होतं राव, आता इकडं लक्षातच नाही माझ्या, जेवण करायचं, जेवण केलं पाहिजे, डिझेल टाकलं पाहिजे. मला काय आयडिया नाही, मी पहिल्यांदा चालू या रोडनं हे एक्सप्रेसला. पेट्रोल पंप कुठं आहे वगैरे हे पण आयडिया नाही, किती किलोमीटर आहे काय. हा बघा आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेचा टोल. बंद आहे का चालू आहे काय माहिती. याचं काय फास्टॅग संपला. अरे मग इथं फक्त स्कॅन होईल ना का टोल कटणार डायरेक्ट. चला बघू आता कसं होतंय, टोल कटतोय का काय होतंय. आपले पण तो पैसे आहेत का नाही काय माहित नाही मला, पण बघितलं पाहिजे आपलं पण चेक करतो. चला बघू शकता लय मोठा टोल आहे हा, खतरनाक एकदम भंगार असा टोल आहे. दोनदा मागं घे पुढे घे गाडी. आणि हा बघा आहे एक्सप्रेस वे, लेफ्टला गेला बडोद्याला आणि आपल्याला राईटला जायचंय दिल्लीला. हा लेफ्टला चाललाय गुजरातला बडोद्याला, आपल्याला जायचंय सरळ दिल्लीला. चलो दिल्ली की ओर बढ़ते है. आणि ह्या जणाला काय झालं याला कळेना कुठनं जायचं, लेफ्टला का राईटने. चल चला मस्त असा हायवे आता भारी वाटेल. फक्त जेवण करायचं होतं हॉटेलवर, तर तिथं नव्हतं जेवण चांगलं, त्यामुळे जेवण नाही केलं आपण. आता पुढं बघू कुठं भेटलं तर भेटलं, काहीतरी घ्यायला पाहिजे राव खायला, घेतलं पण नाही मी. चला आता इथून गोल टर्न मारायचं वाटतं, गोल टर्न मारून वरती चढायचंय. बघू शकता अजून लागलो ना हायवेला वाटतं आपण, वरती वर टर्न मारून वर जायचंय. हा चलो चलो चलो, गोल टर्न मारून मस्त गाडी स्मूथ मध्ये चालत. पेट्रोल पंप आहे का नाही माहित नाही, तीन गाड्या आहेत आपल्या तशा, काय विषय नाही. चारशे झाली गाडी, अजून जाते आपली दोनशे, त्यामुळे दोनशे किलोमीटर मध्ये तर कुठं ना कुठं भेटेलच ना पंप. पहिली राजस्थानची टीपी काढतो पुढे थांबून, आता परत राजस्थानमध्ये कुठं अडवलं बिडवलं म्हणजे लफडा नको. राजस्थानची टिप्पी जास्त आहे राव, आठवड्याची येते, महिन्याची येते का नाही काय माहिती, महिन्याची नाही येत, चार दिवस का आठ दिवस अशी येते. त्यामुळं राजस्थानची टिपी जरा महाग आहे. राजस्थान, पंजाब म्हणा, पुढे हिमाचलची, या टेप्या महाग आहेत. एमपीची साडेपाचशे रुपये, पाचशे तीस रुपये होते. चला फायनली आपण पोहोचलोय दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे. आणि बघा किती लेन आहेत. हा कसाही नाद खोळा, एक दोन तीन चार पाच, पाच लेन म्हणजे टोटल चार लेन आहेत. आता बघू शकता केवढा मोठा हायवे राव, मज्जाच मज्जा, नाद्याबाद काम आहे. हा चला आता लावा आपण रिबीट, आपण काय पळवणार नाही गाडी. सत्तर लास्ट, सत्तर वरून चालणार आपण. पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर चालू आहे रिबीट कालपासून. ॲव्हरेज मस्त पडतंय, पण रनिंग कटना झाले राव पासष्ट सत्तर ना, पासष्ट पण साठ पासष्ट न चालते, सत्तर गेलेलोच नाही. पण थोडं पुढं आले की रेस्ट एरिया लागला, पेट्रोल पंप वगैरे, धाबे वगैरे आहे तिथं. इथं काय भेटतंय का नाही, चालू आहे का नाही काय माहिती. बोर्ड तर दिलेला धाब्याचा, श्री कोमल धाबा काहीतरी आहे, भेटलं तर ठीक, नाही तर निकल जाएंगे. भूक लागले राव दाबून, जेवलं पाहिजे महत्वाचं. आपल्याला जेवण लागतं बा, काय नाही भेटलं तर जेवण चांगलं लागतं. तर इथं जेवण कसलं आहे काय माहिती, लंगर सारखं जेवण नसावं नाही तर लफडाच होणार. खायला काय ते घेऊन मग निघू. धाब्याचा बोर्ड दिला, धाबा कुठे? केवल श्री धाबा, केवल श्री इकडं आतमध्ये आहे वाटतं कुठं, बघायचं का जाऊन? चला गिरायकच नाही याला राव, बघू चला काय भेटतंय काय नाही. पंपावर धाबा आहे, चला आता इथं जेवूया, काय भेटतंय काय माहिती, चला बघू. तर भावानं मस्त असं हॉटेलवर थांबले, आता मस्त अशी जेवण ऑर्डर केले, पनीर भुर्जी रोट्या, मस्त जेवण करू आणि थोडासा आराम करून निघू. आता हायवेच आहे, पण आज निघायचं. बघू शकता कसं हॉटेल आहे मस्त.
गिरायक नाही पण आहे चांगलं आहे हायवेला. मी म्हटलं आता भेटतंय नाही भेटतंय पुढं आपलं इथंच जेवण घ्यावं. चला जेवण करू. आपण पनीर भुर्जी रोटी मागवले आणि मस्त असं आता जेवण करतो. काय थर्ड क्लास दिले पण आता खातो. चला जेवणाला नावं ठेवणे. जेवण उरकलंय. हा धाबा होता कुठला, हा केवल धाबा काहीतरी आहे, केवल धाबा म्हणून आहे. अं, तिथे जेवण उरकलं, पनीर भुर्जी आणि चार रोट्या खाल्ल्या बस तेवढंच, बाकी काय खाल्लं नाही कारण व्यवस्थित नव्हतं त्यांना. प- देतानाच पहिला कांदा दिला काळा, म्हणलं याला गिरायक नाही त्यामुळे असलं आलं. बाकी इंटेरियर वगैरे बनवलंय त्यांनी चांगलं, कारण मला वाटतं हे गव्हर्नमेंटच्या थ्रू असेल त्यामुळे चांगलं बनवलंय. ठीकठाक होतं जेवण, एवढंही खास नव्हतं. तर बिल किती लावलं त्यांना. तर आपण खाल्ली पनीर भुर्जी एकशे सत्तर रुपये आणि तवा रोटी पंधरा रुपयाला एक रोटी, असे साठ रुपये झाले दोनशे तीस. आणि दहा रुपये दहा अकरा रुपये त्याने हे घेतलं जी एस टी, असं दोनशे बेचाळीस रुपये. ठीक आहे असू द्या, चालून जातं. जेवण नव्हतं बरोबर पण ठीक, इकडे काय नसण्यापेक्षा खाल्लं पोटाला. चला आता पुढे रस्त्याला कुठं काय भेटतंय ना भेटतंय, आता टेन्शन नाही संध्याकाळपर्यंत. चला आता करू प्रवासाला आपल्या सुरुवात. बनवलं तर चांगलं पण निगा काय ठेवलेली नाही. इंडियन ऑइलचा पंप आहे स्वागतचा, पण अजून चालू झालेला नाही. आणि डोरमेंट्री वगैरे बनवलंय, हे काय सेंटर आहे कसलं तरी बनवलं ठीकठाक, खर्च केला एवढा पण अजून चालू झाला नाही. आपला समृद्धी सारखा आहे अजून नवीन नवीन आहे ना, अजून चालू नाही. पंप चालू आहे वरता, फक्त पेट्रोल आहे डिझेल नाहीये. नाही चालू, बंद आहे तो, सिक्युरिटी वाला आहे फक्त. चला पुढे पन्नास किलोमीटर आहे, प्रत्येक ठिकाणी पन्नास पन्नास किलोमीटर पे धाबा पेट्रोल पंप मिलेगा म्हणलं, मग काही टेन्शन नाही म्हणलं. आता अजून आपली जाते भरपूर, अजून दीडशे किलोमीटर जाते, आपण कोट्याला पोहोचतो एवढ्यात, काय विषय नाही. आता चला जाऊ झाप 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 ह्या रोडला जरा रनिंग कव्हर करू आपण, जेवढं रखडलेलं तेवढं मस्त असं करू प्रवास. चला पाहून आता तुम्ही बघितलं माग टायर उडला होता गाडीचा, माझ्या समोरच केळवाला. आता हे होता ह्याचाच पार्टनर आहे बघा तो, म्हणजे ह्यानं पण केळं भरले ती, त्यानं पण भरले ती. आणि लय स्पीडने गेला मला वरटँक मारून. पुढे गेला एक जवळजवळ अर्धा अर्धा किलोमीटर गेला असेल आणि दांदीशी टायर उडला मागला. टायर उडला आणि टायरात काय राहिले बी नाही, रेडाल टायर होता, सगळं निघून गेलं, ताड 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 धोरच झाला सगळा. तर भावानो इकडं काय दिल्ली, राजस्थान, हरियाणा या साईडला काहीच गरमी असती कधी बिल तवा. थंडीच्या दिवसात एक ठीक आहे, पण दिवसा ऊन लय असते आणि गरमी असती, त्यामुळं गाड्या ना अशा स्मूथ चालवायच्या बघा, साठ एकसष्ट साठ एकसष्ट पासष्ट या रोडला.
कारण ह्या रोडला टायर उडते ती गरम होऊन, कारण कंटिन्यू कुठं ब्रेक मारायचा नाही, काय नाही, नुकतंच पळायचं आहे, त्यामुळे टायर उडते ती. शक्यतो ट्यूबलेस टायराला काय होत नाही, पण ही रेडायची याची टायर ओव्हरलोड गाड्याची उडून जाते ती. आता ही हू म्हणून पळवते ती गाड्या बघा. आता तो चाललाय सत्तर न, जरी हळूच आहे नाही तर लय पळवते ती. सिंगल रोडला तर लय जोर येतोय असं. आता ह्या रोडला टायर उडते ती म्हणून पळवत नाही, नाहीतर लेट गाड्या पळवते ती, त्यामुळे टायर उडते ती. त्यामुळे कधी पण नाही या रोडला जरा थांबत थांबत चालायचं. पन्नास किलोमीटर गेला की स्टॉप घ्यायचा, तिकडे तिकडे जरा फिरायचं, दहा मिनिटं टाइमपास करायचा आणि निघायचं. नाहीतर कंटिन्यू चाललं की लफडा होतोय बघा. आयला पॅन्टला काय झालं राव, नवीन पॅन्ट घेतली बा मागच्या ट्रिपला, गोळा आलं राव पॅन्टला. आता बघा आली बघा महिना दुसरी केळवाली. हा अशी पळी होती ती बघा केळवाली. कसा आहे नक्का. हा ना द्या बात काम असतं युपी हरियाणावाल्याच. पळी होती ती हो म्हणून गाड्या सरकारी नाद नाही करायचा, हॉर्नवर बॉट ठेवते ती, काढीतच नाही ती. भाऊ आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेस वर थांबलोय, थोडासा गाडीला पण रेस्ट दिला तर थांबलो पाच मिनिटं जरा, म्हणलं टायर वगैरे चेक करूया. टायर वगैरे चेक केलं काय गरम नाही झालेलं, आपलं काय वजनच नाही त्यामुळे गरम व्हायचा विषयच नाही. फक्त आवाज येतो कुटकुट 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 काय, त्यासाठी थांबलो होतो. मग ते काय कळना झालंय नक्की. आता कुठं तर शांत थांबलो की समजून जाईल. तर चला निघूया. बघू शकता कशी हिरवळ आहे. आपण राजस्थानमध्ये आता सध्या कोट्याला, आणि हिरवळ बघू शकता खतरनाक. चला कुठं कुठं तर थांबू, डिझेल वगैरे टाकायचं. ह्या नायराला काय आपण टाकणार नाही, भारतचा वगैरे पंप बघून टाकू. व्हील कॅप एक टाकून घ्यायची आहे, ती तशीच पडल्या किती दिवस झालं. चला निघूया. पण एक्सप्रेस वेचा टोल पास केला आणि थांबलो इथं बघा. इथं असे कावड यात्री वगैरे थांबलेत बघा. टीपी काढायची होती महत्वाची राजस्थानची, टीपी काढली. मोबाईल एक गरम होतो, ह्यो काय झालं याला काय माहिती, व्हायरस घुसलाय काय, सारखं एसी ठेवायला लागतोय. गरमी एवढी आहे त्यामुळे गरम होतोय, कारण सारखा टीव्हीला जोडलेला असतो ना त्यामुळे गरम होतोय तो. टीपी काढली महत्वाची. टीपी काढत येताना काढताना जरा आकडा चुकला होता, झाली पेंडिंग, त्यामुळे थांबलो दहा मिनिटं, झाली क्लिअर, काढून घेतली टीपी. महिन्याभरात काढली राजस्थानची. चला आता काय टेन्शन, आता निघूया राजस्थानचं, काय टेन्शन नाही आता. जरा राजस्थान रातोरात हाणायचं, सकाळ रातोरात हरियाणात घुसायचं. चला अरे एम एच चौतीस गाडी आहे राव, मी बघितलीच नाही. कावड यात्री बघा आपली एम एच चौतीस राजस्थान मध्ये. नात करती काय, एम एच चौतीस कुठला आहे मला माहित नाही, कमेंट करून सांगा. विदर्भातलंच आहे कुठलं तरी. आपले सगळे कार्यकर्ते आहेत बघा. जय श्री महाकाल.
सगळी महाराष्ट्रवाली आहेत. कसा आहे जाण का एम एच चौतीस, एम एच चौतीस. आणि इकडे कार्यकर्ते बघा सगळी कावड यात्री. चला, आपली माणसं पण येतात. आपल्या माणसाने मग कावडी जायचा नाद आहे म्हणा महाराष्ट्रातल्या. जास्त करून नाही लोकांना, पण हाय बाकी बाकीचे काय. हे गड्या हसतोय बघा कसा. चला निघूया आपण आता, आपला टाइमपास झाला दहा पंधरा मिनिटं. चला, राजस्थान मध्ये आलो लागलाय बघा खराब रोड. आता हे थोडा हायवेला कसं खराब आहे, परत आहे टापोट टाप. तर चला, मोठ्या गाड्या भरपूर आहेत या रोडनं. आता या रोडनं टोल नसणार आहे, आता कॅश टोल आहेत सगळे राव. कॅश काढली पाहिजे महत्वाची. बघू शकता हे टायगर रिझर्व में आपका स्वागत आहे, म्हणजे वाघांचं जंगल आहे. आयला मी डिझेल टाकाय विसरलो राव, जंगल लागलं पुढं. आ, भरपूर दिवसात ना आले, पोलीसवाले उभा आहेत. चला पटापट निघू. बघू शकता कसा बोगदा आहे. रा मी म्हणलं काय लफडा आहे, पोलीसवाले उभा आहेत सगळीकडं. मोठ्या गाड्या मला वाटतं घालून देत नसतील, सगळी बॅटऱ्या मारतात बघा पोलीसवाले. तर भावानं हे जंगल आहे टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट, म्हणजे वाघांचं जंगल. त्याला आपल्याला माहित होतं बघा पूर्ण जंगलच आहे. हे नवीन रोड झाल्यापासून काय मला कळायचंच बंद झालंय. मी जुन्या रोडनं आलो होतो, नवीन रोडनं कधी आलो नव्हतो. भरपूर दिवसात मग जवळजवळ मला वाटतंय बघा मला तीन साडेतीन वर्ष झाली येऊन, जास्त चार वर्ष झाले असतील त्या रोडला आलो त्याला. मग मला फाईन मारला तेव्हापासून मी इकडे आलोच नाही. मी तिकडून त्या साईडनं जातो, राजस्थान जयपूरचा नादच करत नाही आपण. जयपूरला मला एकदा पंधरा हजार फाईन मारला होता, तेव्हापासून आपण नादच करत नाही. मी येतच नव्हतो कधी जयपूरला. कोट्याला जरी आलो तरी कोट्यावरनं थोडस पुढे जाऊन राईट मारून जायचो डायरेक्ट दिल्लीला. पण आलोच नव्हतो आपण, भरपूर दिवसात आलोय, काय विषय नाही. काच तर खराब झाले, काच पुढे जाऊन क्लीन करतो आता. हे काय जंगल आहे, थांबलो म्हणजे वाघ याचा कुठेतरी, आणि वनवे आहे बघा. चला जाऊ हळूहळू करू पास. इथं गाडी बिडी एखादी बंद पडली, ब्रेकडाऊन झाली तर लफडाच आहे. बघा ना कसला रोड आहे खतरनाक, सिंगल रोड आहे, इकडे तिकडे ओव्हरटेक मारायचे चान्सच नाही. गाडी काढायची कशी मध्ये एखादी मोठा ट्रक बिक बंद पडला तर. आई काकी, चला घोळ आहे, चला जाऊ पटापट. डिझेल टाका थांबलोय बघा. राजस्थान मध्ये डिझेल आहे बघा नव्वद रुपये ना, आठशे वीस ची डेन्सिटी कमी आहे राव. चला डिझेल टाकी फुल करायचं चालू आहे, बघू किती बसते आता. गाडी चालली सहाशे किलोमीटर, किती बसते काय मग. चला फुल करतो.
कर बाबा फुल झिरो. ओके.
डीजल काढून आहे मला माहिती. पर्ची खाणी झाले फासरी.
बघू आता किती बसतंय. सहाशे किलोमीटर झाले त्या हिशोबाने आता किती बसतंय ते काय आयडिया नाही. बघू, जास्त बसेल गाडी डिझेल, छत्तीस लिटर बसेल. बघू शकता फुल होते, चौतीस बसलं, छत्तीस बसणार माझ्या अंदाजे, छत्तीस सदतीस, कारण गाडी चमकत नव्हती, तशीच होती. बघू आता किती, पस्तीस बसलं. जातय जातय जातय.
होगी.
और बैठेगा.
ठीक है.
होगी.
हाँ, देखो ये जुड़ेगा फिर वो.
हाँ.
बाहर आएगा फिर.
चलो ठीक.
हाँ.
बघा, छत्तीस बसलं म्हणजे सत भावानं बघू शकता पाचशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर भरले गाडी आणि छत्तीस लिटर डिझेल बसले. बघू शकता ॲव्हरेज किती पडलं, सोळा पॉईंट एकसष्ट. ॲव्हरेज कमी पडलं राव, सतराच तरी पडायला पाहिजे होतं. चला असू दे, एसी लावून होतो दिवसभर. और जेवायला थांबलोय, मस्त अशी बाटी घेतली, दाल बाटी. राजस्थानला आलोय आणि बाटी खाल्ली नाही असं आहे का? लावतो का भूक लागले जाम, व्हिडिओ करायची इच्छा नव्हती तरी पण करतोय. चला मस्त असं बघा भाजी आहेत चार चार आणि बाटी. चला खाऊ आता आणि निघू. म्हणून डाल बाटीचं असं मस्त असं जेवण केल्यामुळं सध्या इथंच झोप आले आणि आता इथंच झोपतोय आपण. बघू आता सकाळी उठू. तर चला भावांनो, हा व्हिडिओ सध्या आपण इथंच थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. भेटू आता नेक्स्ट एपिसोड मध्ये.